एक नजर नागपूरच्या बातम्यांवर. नागपूर पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेशनच्या स्वच्छतेसाठी आणि नागरिकांसाठी सुविधांचा विकास करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. या आदेशांचे पालन करून पोलीस स्टेशनची स्वच्छता करण्यात आली आणि यामुळे पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या नागरिकांना अधिक सोयीसुविधा मिळतील आहे. नागपूर पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार पोलीस स्टेशन हा एक सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून कार्य करतात. नागरिकांना योग्य आणि तात्काळ सेवा मिळण्यासाठी पोलीस स्टेशनच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. त्याचाच एक भाग म्हणून पोलीस आयुक्तांनी प्रत्येक झोन प्रमुखांना पोलीस स्टेशनची स्वच्छता आणि त्याचबरोबर नागरिकांच्या सुविधांसाठी आवश्यक सूचना फलक लावण्याचे आदेश दिलेत. झोन प्रमुख उपायुक्त निकेतन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी याबाबतची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये स्वच्छता राखण्यासाठी काम सुरू करण्यात आले आहे. तसेच नागरिकांना अधिक सोयीसाठी सूचना फलक लावणे आणि अन्य आवश्यक सुविधांचा समावेश केला जात आहे. पोलीस आयुक्ताच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे नागरिकांना पोलीस ठाण्यात जाण्याची आणि त्या ठिकाणी सेवा घेण्याची प्रक्रिया अधिक सुलभ आणि आरामदायक होईल. पोलीस स्टेशन स्वच्छ ठेवणे आणि नागरिकांची आवश्यकता लक्षात घेऊन सेवा देणे हे पोलीस प्रशासनासाठी एक अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे.
यामध्ये मान्य पोलीस आयुक्त साहेबांचे, मान्य जॉईंट सी पी साहेबांचे आम्हाला आदेश आलेले आहेत की प्रत्येक पोलीस स्टेशन एक सर्व्हिस प्रोव्हायडर आहे, त्यामुळे तिथे असलेल्या सर्व सुविधा, सगळ्या गोष्टींची माहिती नागरिकांना अतिशय चांगल्या प्रकारे दिली गेली पाहिजे आणि ज्या दृश्य ठिकाणी आहेत अशा ठिकाणी ती माहिती लावण्यात आली पाहिजे, जेणेकरून लोकांच्या आलेल्या लोकांच्या नजरेत ती तात्काळ बसली पाहिजे. त्याप्रमाणे चाइल्ड हेल्पलाईन, स्वागत कक्ष, सायबर हेल्प डेस्क आणि पोली नागरिकांना कोणत्या कोणत्या माहित्या किती किती दिवसात देण्यात याव्यात ह्या सर्व गोष्टींचे पोस्टर्स, बॅनर्स तयार करून ते दर्शनी भागात लावण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे आपण सर्व प्र प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आपण जे जे महत्त्वाचे बॅनर्स आहेत, जे नागरिकांसाठी उपयुक्त आहेत, असे सगळे आपण दर्शनी भागात पोलीस स्टेशनमध्ये लावलेले आहेत. त्याचबरोबर पाणी पिण्यासाठी water cooler, R O filter ह्या देखील लावलेल्या आहेत. त्यांना बस स्वच्छता पोलीस स्टेशनची नीटनेटकी ठेवण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये असलेले जुने तोडीमोडीचे साहित्य संपूर्ण बाहेर काढलेले आहे, जुना रेकॉर्ड बाहेर काढलेला आहे, ज्याच्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये जरा मोकळीक निर्माण झालेली असून स्वच्छता राखण्यात आलेली आहे आणि नागरिक जो नागरिक पोलीस स्टेशनमध्ये येईल त्याला कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी कार्यालयात आम्ही आल्याचा फील झाला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि ही सर्व संकल्पना मान्य पोलीस आयुक्त साहेब, मान्य जॉईंट सी पी साहेब या सर्वांच्या संकल्पनेतून करण्यात आलेली आहे.
नागपूर पोलीस आयुक्तांनी घेतलेले हे निर्णय निश्चितपणे पोलीस ठाण्यांच्या कार्यप्रणालीला अधिक सुसंगत आणि नागरिकांसाठी प्रभावी बनवतील आहे. हे आदेश प्रभावीपणे लागू करून नागपूर शहरातील पोलीस प्रशासन अधिक दक्ष आणि नागरिकांच्या सेवेस तत्पर होईल. या सकारात्मक बदलांचा फायदाही लवकरच दिसून येईल.